दिडपटीची गोधडी शिवण्यासाठी मी आधी जुन्या साडीची उंची मोजली आणि त्यानुसार ज्या साडीची मी गोधडी शिवणार आहे ती त्या मापात कापून घेतली. त्याचे दोन भाग झाले आणि एक भाग मी अखंड ठेवला. दुसरा भाग जो आहे त्याचे मी पुन्हा मधोमध दोन तुकडे केले. थोडंसं कात्रीने कापून घेतल्यानंतर असं फाडलं तरीसुद्धा त्याचे सरळ छान तुकडे होतात, पूर्ण कापायची गरज पडत नाही. आता ते एक अखंड भाग आणि एक अर्धा भाग असे मी एका साडीचे आणि त्याचप्रमाणे दुसऱ्या एका या पांढऱ्या साडीचे जोडून घेतले, जेणेकरून हे मला वर आणि खाली अंथरता येतील. आणि मधले जे पदर आहेत ते मात्र सगळे मी सुटेच ठेवलेले आहेत, ते मी कुठेही जोडून घेतले नाही. परंतु एक अखंड पदर अंथरल्यानंतर त्याला ग्लू चिकटवून या आता मधल्या साड्या मी त्याला चिकटवणार आहे. सगळ्यात आधी मी या वरच्या या हिरव्या साडीचं मी चिकटवून घेतलं, एक अखंड पदर जोडून चिकटवला आणि त्यानंतर मग अर्धा पदर चिकटवला आणि दुसरा जो पांढऱ्या साडीचा मी पदर चिकटवलेला आहे तो चिकटवताना मी उलटं केलं. ज्या बाजूला अर्धा पदर आहे त्या बाजूला मी अखंड पदर चिकटवला आणि ज्या बाजूला अखंड पदर आहे त्या बाजूला मी अर्धा पदर चिकटवला. प्रत्येक वेळेला नवीन नवीन पदर चिकटवताना मी सगळीकडे ग्लू लावून घेतलं. या लाल साडीचा जो आहे हा तिसरा पदर आहे आणि याला पण ग्लू लावून आता सगळ्यात शेवटचा म्हणजे पाचवा पदर मी जो जोडलेला आहे तो मी त्याच्यावर हा असा चिकटवून घेतला. पण प्रत्येक पदर चिकटवल्यानंतर त्याच्यावर हात फिरवणं तेवढंच गरजेचं आहे, कारण ग्लू ओलं असतं, त्यावेळेला तुम्ही व्यवस्थित हात फिरवला तर कुठेही सुरकुती पडत नाही आणि साडी जी आहे ती व्यवस्थित छान सुरकुतीशिवाय ताठ होते. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या वेळेला सुद्धा ग्लू चिकटवून साडीचे भाग ठेवल्यावर मी ते नीट करून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी ही गोधडी आता मी शिवायला घेतलेली आहे. शिवताना मी याला मधोमध फक्त उभ्या टिपा मधोमध मारून घेतल्या, चारही बाजूच्या कडा मी मोकळ्या ठेवल्या आणि त्यानंतर उंचीच्या बाजूने मी आधी कडा जोडून घेतल्या आणि नंतर एक्स्ट्राचं जे काही रुंदीच्या बाजूने होतं ते कापून टाकलं आणि त्यानंतर मग रुंदीच्या बाजूने सुद्धा अशा प्रकारे व्यवस्थित फोल्ड करून चारही बाजूनी मी या गोधडीला व्यवस्थित कव्हर केलेलं आहे. मध्ये अखंड कपडे असल्यामुळे उभ्या आडव्या टिपा मारायची गरज पडली नाही, फक्त उभ्याच टिपा मारून ही गोधडी मी पूर्ण केलेली आहे. आता दोन्ही बाजूनी रंग वेगळे असले तरी खूप छान अशी लांब रुंद गोधडी तयार झाली. ही गोधडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.